बंजारा समाजाचे आराध्य दैवत थोर समाज सुधारक श्री संत सेवालाल महाराज यांची 287वी जयंती साजरी. बंजारा समाजाचे आराध्य दैवत थोर समाज सुधारक संत सेवालाल महाराज यांची 287वी जयंती 15 फेब्रुवारी रोजी देऊळगाव साखरशा इथं बसस्टँडवर मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्तानं समाज बांधवांच्या वतीनं महाराजांच्या व शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात माजी तंटामुक्ती अध्यक्ष BM Rathod, Maharashtra ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रमोद बापू देशमुख, ॲडव्होकेट शैलेश गायकवाड, जगदीश चव्हाण, सुनील राठोड, नवल पत्रकार दशरथ गायकवाड व सर्व समाज बांधव यांनी सेवालाल महाराज व शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून हार अर्पण केले. यावेळी देऊळगाव साखरशा येथील सर्व समाज बांधव उपस्थित होते. नंतर सर्व उपस्थितांना चहा व फराळ वाटप करण्यात आले. सेवालाल महाराज जयंतीच्या निमित्तानं रक्तदान करण्याचा कार्यक्रम पार पडला. त्यामध्ये 45 रक्तदात्यांनी रक्तदान केले. त्यामध्ये कवीश्वर राठोड, प्रभू चव्हाण, राजू चव्हाण, दिलीप राठोड, शिवानंद पवार, योगेश अल्हाट, अजय राठोड, अविनाश नवत्रे, गोपाल चव्हाण, सूरज चव्हाण, अंकुश राठोड, करण पवार, किशोर राठोड, ऋषिकेश राठोड, योगेश चव्हाण, पंजाब राठोड, अविनाश चव्हाण, योगेश चव्हाण, संतोष पवार, शेख अहमद, सागर राठोड, गोपाल सोळंके, गुगल काळे, चेतन राठोड, रणजित चव्हाण, विठ्ठल चव्हाण, ॲडव्होकेट शैलेश गायकवाड, ओम सोनवणे, सुभाष राठोड, गोपाल सुर्वे, अनिल चव्हाण, प्रताप चव्हाण, वासुदेव जाधव, भगवान जाधव, लखन आले, ज्ञानेश्वर राठोड, प्रसन्न गायकवाड, कमल राठोड, किसन चव्हाण, नितेश पवार, चेतन राठोड, मंगल पवार, सचिन राठोड, सेवक पवार यांनी रक्तदान केले. नंतर सायंकाळी 4 वाजता अश्वरोड सेवालाल महाराज यांच्या घोड्यावरून यांना गावातून डीजे सहित मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये सर्व समाज बांधव, गावातील नवयुग मंडळ डीजेच्या तालावर बेभान होऊन नाचत होते व शेवटी फटाक्यांची आतषबाजी करून मिरवणूक ही तांड्यामध्ये येऊन शांत झाली. या कार्यक्रमासाठी तांड्यातील सर्व समाज बांधवांनी अथक परिश्रम घेतले. मेहकर तालुका प्रतिनिधी दशरथ गायकवाड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.